हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी बनवणार आहे अळूवडी आणि संध्याकाळची वेळ आहे, तर आज तुम्हाला अळूवडीची रेसिपी बघायला मिळणार आहे. मी कशा पद्धतीने अळूवडी बनवते नक्की बघा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते सर्व साहित्य मी तुम्हाला दाखवते. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर आज मी अळूवडी बनवणार आहे. अळूवडी बनवण्यासाठी इथं अळूची पानं घेतलेली आहेत आणि खूप मोठी मोठी पानं आहेत, खूप छान आहेत. अशी लाल देठाची पानं घेतली ना की घशामध्ये अजिबात खवखव करत नाही. त्यासाठी मी ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचं देठ वगैरे काढलेलं आहे. तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि हे घरचं बेसनपीठ आहे, म्हणजे घरच्या डाळीपासून बनवलेलं बेसनपीठ आहे, त्यामुळे अजूनच वड्या खूप छान होतात. तर इथं मी मसाला काढायला घेतलेला आहे, भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, एक मूठभर लसूण आहे, मिरच्या आहेत जवळजवळ पंधरा सोळा मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि इथं मी जिरी, मोहरी, हळद काय लागतंय ते मसाल्याचा डबा घेतलेला आहे. इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि लसूण टाकून वाटून घेणार आहे, म्हणजे ह्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला बेसन पिठामध्ये कालवण्यासाठी. तर इथं मिरची छान मी बारीक करून घेतली, मिरची, लसूण आणि जिरी बारीक करून घेतलेली आहे. आणि आता हे बेसन पीठ कालवून घेते, त्याच्यामध्ये काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी अर्धा चम्मच हळद घेतली आहे, त्याच्यामध्ये आता मी मीठ घालणार आहे. तर मीठ मी मिरचीमध्ये वाटलं नव्हतं त्याच्यामुळे आता मीठ घालते मी. तर अर्धा चम्मच मीठ घालणार आहे मी आणि त्यानंतर वाटलेली मिरची पण त्यामध्ये मी टाकणार आहे. तर आता हे मिश्रण सगळं एकत्र करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते कालवून घ्यायचं आहे. तर तुम्ही कशा प्रकारे अळूवडी बनवता मला नक्की सांगा. तर हे छान आपल्याला घट्टसर बॅटर करून घ्यायचं आहे. बॅटर म्हणजे एकदम घट्ट मळायचं आहे, जास्त पण पातळ नाही, जास्त पण घट्ट नाही, मीडियम साईजमध्येच मळायचं आहे.
आत्ताच वास खूप छान येतोय. अळूवडी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण आमच्याकडे अशाच पद्धतीने बनवतात. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. मसाला फ्राय अळूवडी बनवणार आहे मी, तर तुम्हाला ती दिसणारच आहे. तर आता ह्या सगळे अळूची पानं आहेत ना, ती सगळी मी भरून घेते आहे. आणि ह्याचे जे शिरा आहेत ना, त्या मी काढलेल्या नाही आहेत. ज्या ब्राऊन कलरच्या शिरा असतात ना अळूवडीच्या पानाला, म्हणजे अळूच्या पानाला, तर ती घशामध्ये आपल्या खवखवत अजिबात नाही आणि छान लागतात, मस्त लागतात. त्याच्यामुळे मग मी अशीच पानं घेऊन येते. हिरव्या कलरची म्हणजे हिरव्या देठाची पानं अजिबात आणत नाही, ती खूप घशामध्ये त्रास करतात. मग त्याच्यामध्ये लिंबू टाका, चिंच टाका, काही टाकलं तरीसुद्धा त्याची खवखव थांबत नाही. त्याच्यामुळे तुम्ही अशी लाल देठाच्या पानांची अळूवडी नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते. आणि अशीच पानं आता मोठ्या मोठ्या साईजची मी आणलेली आहेत ह्यावेळेस. तर आता अळूवड्या पूर्ण सगळ्या मी अशा फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने अळूवडी बनवता मला नक्की सांगा. खूप वेगवेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवतात, ग्लासमध्ये बनवतात, पोळपाटवर बनवतात, शिवाय घडीची बनवतात, रोलची बनवतात, मसाल्याची बनवतात, मिरचीची बनवतात, उकडून बनवतात, तळून बनवतात, फ्राय करून बनवतात. असे म्हणजे खूप सारे प्रकार आहेत. पण त्यातला आज मी वेगळा प्रकार दाखवते तुम्हाला, मसाला फ्राय अळूवडी. तर आमच्याकडे अशी अळूवडी भरपूर प्रमाणामध्ये खाल्ली जाते आणि सगळ्यांना आवडते. जर डाळ भात असेल आणि अळूवडी असेल तर खूप छान जेवण होतं आणि मला तर फार आवडतं जेव्हा डाळ भात असतो आणि त्याच्याबरोबर अशी मसाला अळूवडी असेल ना, तर ती खूप छान लागते. आणि तीच सवय माझ्या मुलीला पण लागलेली आहे, तिला पण फार आवडतात अळूवड्या. तर तिच्यासाठीच आत्ता इतका उशीर झालेला असूनसुद्धा तिच्यासाठी बनवायचं चालू होतं. तर हा व्हिडिओ मी दोन तीन दिवसापूर्वी शूट केलेला होता आणि तो गॅलरीमध्ये पडून होता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि गॅलरीमध्ये सुद्धा गॅलरी पूर्ण फुल होते आणि मग दुसरे व्हिडिओ जर शूट करायचे म्हटलं तर खूप सारा प्रॉब्लेम येतो स्टोरेजचा, म्हणून मग म्हटलं चला शेअर करूया. कारण तब्येत थोडी माझी बरी पण नाही आहे, सारखं काही ना काही दुखत राहतं, दाढ खूप दुखते माझी. तर आता अळूची पानं सगळी मी भरवून घेणार आहे. आणि अळूची पानं भरवायची म्हटलं की थोडासा वेळ लागतो, पण व्यवस्थित हे सगळं काम म्हणजे खूप चिकाटीचं असतं, व्यवस्थित सगळे काम करावं लागतं हे. तर अळूवडी बनवताना तुम्ही त्यामध्ये तीळ टाकू शकता आणि छान लागतं तीळ टाकल्यानंतर. पण मी आज तीळ वापरलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये, बिना तीळ वापरता अळूवडी बनवते, कारण आपल्याला मसाला फ्राय अळूवडी बनवायची आहे. तुम्ही टाकलं तरी काही हरकत नाही, खूप छान लागतं, नाही टाकलं तरीसुद्धा छान लागतं. तर मी न टाकलेल्या आहेत आणि अशाच अळूवड्या सगळ्या आता मी फोल्ड करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय आणि किती छान दिसतं आहे. तर अशाच पाहिल्या ना की खूप छान दिसतात, असं वाटतं अशाच खाऊन टाकावा. जर कोणाकोणाला अळूवडी आवडती नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर आता मी ह्या दहा ते पंधरा मिनिटं अळूवडी छान अशी उकडून घेणार आहे आणि त्याच्यावरती आता मी झाकण ठेवते, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही.
तर बाहेर खूप पाऊस पडतोय, त्याच्यामुळे भुट्टा आणलेला आहे आणि आता भुट्टा भाजणार आहे. कोवळे आहेत कणीस, अजिबात त्याचे दाणे जाड नाही आहेत, त्याच्यामुळे छान लागणार आहेत. स्वीट कॉर्न कोणाकोणाला स्वीट कॉर्न आवडते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पावसामध्ये स्वीट कॉर्न खाण्याची मज्जा काही वेगळीच असते, भारी लागतात. तर आता मी स्वीट कॉर्न भाजून घेणार आहे. तर आता स्वीट कॉर्न मी भाजायला ठेवलेत छानपैकी जाळीवरती, त्याला आता भाजून घेते. आम्ही लहान होतो ना त्यावेळेस चुलीमध्ये भाजायचो आम्ही हे, छान टेस्टी लागायचं. ह्याला लिंबू, मीठ आणि थोडीशी लाल मिरची लावायची, छान लागतं. सिंहगडावर गेले होते ना मी त्यावेळेस खाल्ले होते. सिंहगडावर लय फेमस आहे हे. कार्ला लेणी असं जे धबधब्यांचे ठिकाण आहेत ना तिथं जास्त भुट्टा मिळतो आणि पावसाळ्याच्या ठिकाणी सगळीकडेच मिळतो. कोल्हापूर साईडला तर भरपूर आहे, खूप छान आहे. रंकाळा साईडला तर भारी मिळतो भुट्टा. कोल्हापूरमधून कोण बघत असेल माझे व्हिडिओ तर नक्की सांगा कोल्हापूरमध्ये रंकाळा इथे भेटतं की नाही. तर छान असा भुट्टा भाजलेला आहे, मी मस्तपैकी गॅसवर जाळीवर भाजून घेतला आहे. आणि ही जाळी ना खरंच खूप कामी येते, तंदूर भाजण्यासाठी सुद्धा ही जाळी खूप उपयोगी येते. मी तंदूर भरपूर वेळा भाजले ह्याच्यावरती, कारण आपल्याकडे ओव्हन नाही आहे. लवकरच ओव्हन पण घेऊ, पण तुमची काय म्हणतात त्याला साथ पाहिजे. पावशेर वाटाणे सोललेत तर इतके थोडेसे वाटाणे निघलेत. काय येते बघा ना पावशेरमध्ये इतकं थोडंसं येते. वाटाण्यांची ना लथपथीत भाजी खरंच खूप भारी होते आणि वाटाण्याची भजीसुद्धा खूप खूप छान होतात. वाटाण्याची भजी खाल्ली आहेत का तुम्ही नक्की सांगा. नसन खाल्ली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मी वाटाण्याच्या भज्यांची रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोचवेल. तसंही बहुतेक मी माझ्या चॅनलवरती वाटाण्याची भजी टाकलेली आहेत, खूप भारी लागतात. आणि कॉर्नची पण भजी बनवतात, खूप छान लागतात ती पण. कसं लागतंय?
मम्मी उद्या टिफिनला
टिफिनला कॉ हे असतं का स्वीट कॉर्न?
हो हो
बरं
आहे का पण?
आहे की.
हम्म, मला वाटलं की झोपेत.
तर बाहेर आता पाऊस सध्या तर थोडा थोडा चालू आहे, म्हणजे पाऊस काही कमी होतच नाही. आणि हे पाहू शकताय तुम्ही कपडे अजिबात सुकत नाही आहेत कपडे. बाहेर पूर्ण अंधार पडलाय, पूर्ण अंधार. लाईट आहे पण पूर्ण अंधार आहे. सगळं काळं काळं झालंय, ढग सगळे काळे काळे. पाऊस चालूच आहे. तर गवार पण निसून घेतली, तर उद्या परीच्या डब्याला गवार होईल ही. तर भरपूर वेळ गेला मला गवार वगैरे निसण्यात, नऊ वाजलेत. आता तिथून पुढे स्वयंपाक करायचा. चपातीचं पीठ मळून ठेवले, तर आता मी चपाती करायला घेणार आहे. आणि इकडं अळूवड्या पण उकडलेल्या आहेत. अळूवड्या आता थंड झाल्यात आणि आता त्या मी कापून घेणार आहे, म्हणजे अळूवडी परतण्यासाठी. मस्त उकडली गेली आहे, छान मऊ एकदम. तर आता सगळ्या वड्या अशा छानपैकी कापून घेते, कारण मी परतून घेणार आहे, तेलामध्ये फ्राय करणार नाही आहे, तेलकट नको वाटतं त्याच्यामुळे. हवं तर तुम्हाला तेलात फ्राय करायचं असेल तर तुम्ही अशाच डिरेक्टली फ्राय करू शकता तेलामध्ये, शालो फ्रायसुद्धा करू शकता, पण मी मसाला टाकून परतून घेणार आहे. खूप छान वड्या उकडल्या गेल्या, तुम्ही पाहू शकता किती छान लेअर सुटले. तर आता ह्या वड्या अशाच मी सगळ्या कापून घेते आणि कापून झाल्यानंतर दाखवते. छानपैकी अशा अळूवड्या मी कापून घेतलेल्या आहेत. अळूवड्या आता मी परतून घेणार आहे, त्यासाठी तेल टाकते मी कढईमध्ये. तर इथं तेल वापरले मी दोन पळी. तर अर्धा चम्मच मी घरचा जो मसाला बनवलेला आहे तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. तो छान फ्राय झाल्यानंतर आपण ह्या सगळ्या अळूवड्या त्यामध्ये टाकणार आहे.
तर आता ह्या चिरलेल्या अळूवड्या सगळ्या मी तेलामध्ये फ्राय करायला टाकते. बाहेर पाऊस पडतोय आणि पावसाच्या दिवसामध्ये अशी गरमागरम अळूवडी खायला खरंच भारी लागते. छानपैकी अशी मसाल्यामध्ये आता मी फ्राय करून घेते. अळूवडी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तीळ सुद्धा कोणी कोणी ह्यामध्ये टाकतं, पण मी तीळ नाही वापरलेला. तर आता ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकते. तर मग अशी मीठ पीठ कालवताना मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता थोडं बेतानेच टाकते. मीठ टाकून छानपैकी असं परतून घेते. तर अशा अळूवड्या तुम्ही नक्की करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतात. तर आपली अळूवडी तयार आहे आणि इकडं चपाती पण तयार आहे. तर आता जेवण करून घेणार आहे, भरपूर उशीर झालेला आहे. तर तुम्हाला ही अळूवडीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर पण करा आणि कमेंट करा अजून कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील.